खाली उभं राहा मागे सर.
मोठा कॅमेरा आणायला पाहिजे. कशाचा? फोटोशूटचा.
फोटोशूटचा कॅमेरा आणशील काय आणशील?
ती पोरं घेऊन जाते ती शूटला. 20 कांदा ऊस येईल मुलाखत. बस बस.
अरे दिसली पाहिजे त्याच्यात. बास बास काय हा तिकडं आबाळ काय करतोय तू?
तुझ्या इकडे घे एक बाटली.
हे की तुम्ही पण पुढे.
आहे की?
तुम्ही अहो, तुम्ही शेतकरी महत्वाचा.
आहे आहे. तुम्ही कोणताही.
शेतकरी.
नमस्कार, आपलं नाव गाव सांगा.
नमस्ते. महादेव शिंदे, कुडाळ.
कुडाळ. हे जे आपण ओरिकॅन टेक्नॉलॉजी आहे, केरॉन टेक्नॉलॉजीचे ओरिकॅन आपण ऊस पिकाला दिलं आहे.
हो.
आपला एकच डोस झाला आहे.
एकही डोस झाला.
कुठली व्हरायटीज आहे?
ही 86 032 आहे.
86-032. हे एका डोसमध्ये तुम्हाला काय असा फरक जाणवतो?
ऊस चांगला आहे पिंडाला. पिंडा चांगला आहे.
पिंडाला चांगला आहे. फुटवं किती झाले ती काय
पिटवे झालेत की साधारण 15, 14, 12.
10-12 कांड्या मारू.
दाखवा की मोजून आम्हाला.
हे बघा इथे.
हो.
एक, दोन.
3, 4, 3, 4, 9, 10 फुटवे आहे त्याला. तसंच इथं गेलं तर 14पर्यंत आहे. 4 आणि 6 आणि 4 10 आणि 4 14.
ऊसाची जाडी वगैरे
चांगली आहे, मनासारखी वाटते यावेळेस.
ह्यावेळेस मनासारखी वाटते.
हो.
अच्छा, हे वापरून तुम्ही समाधानी आहे?
आहे समाधानी.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
इतर शेतकऱ्यांना सांगेन की केरन टेक्नॉलॉजी ही चांगली टेक्नॉलॉजी आहे आणि याचा सगळ्यांनी वापर जास्तीत जास्त करावा.
हां, आपले सावंत साहेब आलेत बघायला ऊस, काय म्हणतात?
नाही, छान आहे. फुटवेची बी संख्या छान आहे. ऊस वजन मोठा पण जास्त आहे.
पिंडात पिंडात.
भरपूर चांगला आहे, रिझल्ट चांगला आहे.
अच्छा, तुम्ही?
आम्ही नाही काय बोलू शकत, आम्हाला नाही काय माहिती.
बरं, केरॉन टेक्नॉलॉजीला मुलाखत दिल्याबद्दल केरॉन टेक्नॉलॉजीतर्फे खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.